Hello everyone, welcome back to our channel. आता वाजले आहे अ, दुपारचे अडीच. तर आम्ही चाललो आहे चर्चमध्ये. आज आहे मेरी क्रिसमस. तर तुम्ही बाबूला बघू शकता. बाबू, मेरी क्रिसमस. आता आम्ही चाललोय, तर निघालोय. चल.
मला मला सांता क्लॉसने शूज दिले.
हा, यांना सेंटा, सिक्रेट सेंटा गिफ्ट भेटलेलं आहे. तर चेरीला शूज आणि बाबू तुला काय दिलं?
व्हाईट शूज. Super hero toy.
Super hero toy दिलं का?
ये बघ.
मागे काय
मागे पण
का? अरे हा, हे आहे ना. सिक्रेट सेंटाची काय स्टोरी होती? तू काय लेटर ठेवलं होतं का संटासाठी? कुठे?
टेबलवर.
टेबलवर. तर चेरीने काय केलं, संटासाठी लेटर ठेवलं होतं. तिची विश होती का तिला व्हाईट शूज पाहिजे होते. आणि बाबू तुला काय पाहिजे होतं?
आणि पिंक बॅग पण ते नाही दिलं.
स्पायडर
दोनच नाही दे, दोन नाही देत संता, एकच देतो गिफ्ट. हा हा, त्याला स्पायडरमॅनचे खेळणी पाहिजे होती. तर आज दुपारी, हा, तर आज किती बारा वाजता आला ना संटा घरी?
स्पायडरमॅनचे, सुपर हिरोचे. हा,
तर संटा आला तर त्यांना गिफ्ट दिले, तर ते खूप खुश आहे आज.
बारा नाही, एक वाजता.
एक वाजता आला. हा, मग ते खूप आता खुश झालेले आहे सिक्रेट सेंटाचं गिफ्ट बघून ना. तर आता त्यांचे आहे Winter vacation चालू झालेले आहे, क्रिसमस न्यू इयरचे.
Bye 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 bye. त्याने आम्हाला पेस्ट्री पण दिली.
पेस्ट्री पण दिली का? मग तुम्ही thank you बोलले का नाही सेंटाला? Thank you बोलले नाही?
मी पण बोलली.
बोललो ना. ओके. आता त्यांचे झाले आहे वेकेशन चालू, विंटर वेकेशन. तर आता त्यांची स्कूल आहे सेकंड ऑफ जानेवारी. तर एन्जॉय करताय वेकेशन आता?
हा,
कुठे जायचा काय प्लॅन? आता मी नेईल त्यांना, त्यांचे वेकेशन चालू आहे तसे त्यांना नेईल. चला तर मग आता हा आमची गाडीचा टायर थोडा पंक्चर आहे, तर आलो आहे आम्ही गॅरेजवर, दाखवते मी तुम्हाला.
हवा चेक करायची आपल्याला.
तर आता आम्ही पोहोचलोय चर्चमध्ये. चला तर मग तुम्हाला आतमध्ये गेल्यावर मी दाखवते परत.
हॅलो,
चप्पल काढ. छोटं झालं का मला?
What do you want?
Looking nice. Because your band is red and your dress is black. No, it's looking nice. It's looking contrast. Yeah.
Hey Babu, क्या लिया रे? इधर देख, बोल इधर, क्या लिया? केक लिया. और क्या लिया?
माझं हेच दिसत नाही.
और क्या लिया? बघा चेरी.
Show your hairband.
काळे काय येत इतके? चला मित्रांनो, जाऊया घरी.
आता आम्ही चाललोय घरी. जायचंय.
बाळ येशूचं दर्शन घेतलेलं आहे.
आणि प्लम केक घेतला.
फर्स्ट टाइम आलो आज. पाम केक आहे.
स्ट्रॉबेरी प्लम केक घेतला, प्लम
थांबते नको.
हा, कॅन्डीज.
गाडीत बसले बघ.
गाडी दोन गाडी
नाशिक हायवे. तर चला आता आपण इकडे बघ, इथलं कॅन्डी घेतलंय, पाम केक, कॅन्डी.
प्लम केक पाहिजे.
चला भेटूया.